नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अरवली येथील जागृत देवस्थान व ग्रामदैवत श्री वेतोबा देवालय या ठिकाणी. चला तर मग पाहूया श्री वेतोबा मंदिर, अरवली. श्री देव वेतोबा देवस्थान हे अरवलीचे मुख्य मंदिर आणि पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. ते शिरोडा वेंगुर्लेच्या मुख्य रस्त्यावर वसलेले आहे. वेतोबाची भव्य मूर्ती पंचधातूपासून बनवलेली आहे. ती आकारापेक्षा मोठी, 9 फूट 2 इंच इतकी उंच आणि उत्तरेकडे तोंड असलेली आहे. वेतोबा त्याच्या सर्व वैभवात आणि सामर्थ्याने उजव्या हातात तलवार आणि डाव्या हातात अग्निपात्र घेऊन उभा आहे. मंदिरात कोणतेही नवीन काम करण्यापूर्वी किंवा त्याच्या नित्य कामात अडथळे येतात तेव्हा वेतोबाची संमती आणि आशीर्वाद घेण्याची परंपरा आहे. भाविक आणि गावातील लोक अडचणीच्या वेळी किंवा कोणतेही नवीन काम करण्यापूर्वी त्याचे आशीर्वाद घेतात. कोकणात वेतोबाचा प्रसाद मागण्याची परंपरा आहे. ही पूजाविधी कौल म्हणून प्रसिद्ध आहे. थोडक्यात, कौल विविध वैयक्तिक समस्यांसाठी वेतोबाकडून विशिष्ट उत्तरे मिळवण्यासाठी डिझाईन केले आहे. म्हणून कौलमध्ये सलाई झाडाची 33 पाने वेतोबाच्या मूर्तीच्या विविध विशिष्ट भागांना चिकटवली जातात. प्रत्येक पाने विशिष्ट रंगाने रंगवली जातात आणि गावातील जाणकार वेतोबाने खाली टाकलेल्या पानांवरून उत्तराचा अर्थ लावतात आणि नंतर ते उत्तर शोधणाऱ्यांना त्यानुसार मार्गदर्शन करतात. 17व्या शतकाच्या सुरुवातीला वेतोबाचे मंदिर पहिल्यांदा स्थापन झाले. तेव्हापासून ही जुनी परंपरा आजपर्यंत चालू आहे. वेतोबा अचूक उत्तरे देण्यासाठी ओळखले जातात. वेतोबाला केळी किंवा केळीचा घड, साखर, पेढे, लाडू, धोतरांची जोडी, उपरणे किंवा मिठाई इत्यादी गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यांना विशेष चमड्यापासून बनवलेले नवीन चप्पल अर्पण करण्याची परंपरा आहे. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की वेतोबा त्यांच्या गावाचा संरक्षक म्हणून काम करतात आणि रात्री चप्पल घालून त्यांच्या मार्गावर चालतात. वेतोबाच्या आशीर्वादामुळे अरवली आज कोकणातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र बनले आहे. वेतोबाच्या दोन मोठ्या वार्षिक उत्सवांमध्ये मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा आणि वैशाख शुद्ध पंचमी या दिवशी हजारो भाविक वेतोबाचे दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी दूरदूरवरून गावात येतात.
तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.